Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
निमित्त तुमच्या आमच्या सर्वांचे दैवत, देशाचे नेते, ज्यांची ख्याती जाणता राजा म्हणून आहे, असे आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब हे उपस्थित आहेत. त्यांचे पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी स्वागत करत आहे. त्याचबरोबर आपले प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, त्यांच्या घरात लग्न असूनसुद्धा त्यांनी हजेरी लावली म्हणून त्यांचा पण मी आभारी आहे. सोबत कमल किशोर कदम साहेब आलेले आहेत, त्यांचा पण मी आभारी आहे. मेहबूबभाई शेख युवकांचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यांना पण धन्यवाद देतोय. सोबत आलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ माथाडींचे गुलाबराव जगताप साहेब आणि माझ्या संगतीने सोबत भावनाताई आणि महाराष्ट्राचं महिलांचं जे नेतृत्व करतात त्या जळगावहून आल्यात खडसे मॅडम, त्यांचं एकदा जोरात स्वागत करा महिलांनी. साहेब आमचे आदर्श आणि रोल मॉडेल आहेत. तुमच्या विचाराने प्रेरित होऊन मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि कामाला सुरुवात केली. आपण धर्मनिरपेक्ष भावनाने राजकारण आणि समाजकारण केले. सर्वसामान्यांच्या हितासाठी झटणारं आपल्यासारखं देशात नेतृत्व नाही, याच भावनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर मी पक्षामध्ये काम करू लागलो. पनवेल परिसरामध्ये पक्षवाढीसाठी मनापासून प्रयत्न केले. पक्षाने मला नगरसेवक पदाची संधी दिली. महापालिकेत आपल्या पक्षाचे संख्याबळ कमी असतानाही जनतेच्या प्रश्नासाठी परखडपणे आपली भूमिका मांडण्याचं काम मी प्रामाणिकपणे केलं. जनतेच्या प्रश्नासाठी साहेब आपल्या शिकवणीनुसार आवाज उठवला. जनतेच्या प्रश्नासाठी आपल्या 2.5 वर्षाच्या सत्तेमध्ये जयंतराव पाटील साहेब आमच्या पनवेलला फारसं लक्ष दिलं नाही. त्या पाठीमागे काय कारण होतं ते शोधत बसणं आपला प्रांत नाही. साहेब, जेव्हा आपण राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तेव्हा सर्वात अगोदर जिल्हाध्यक्षपदाचा मी राजीनामा दिला. साहेब, हा सतीश पाटील आपल्या विचारांचा आयुष्यभर त्याच विचारावर मार्गक्रमण करीत राहील अशी ग्वाही आपल्याला देतो. काही कारणामुळे आपल्यापर्यंत पोहोचता आलं नाही, ही खंत आणि सल कायम मनामध्ये आहे. त्याच्या पाठीमागचं कारणसुद्धा आदरणीय जयंतराव पाटील साहेबांना माहीत असावं. मात्र जे झालं ते झालं, सर्व विसरून मी माझे कार्यकर्ते, पदाधिकारी तन मन धनाने पनवेल परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी मनापासून प्रयत्न करीन, हा शब्द मी या निमित्ताने देतो. अर्थात आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रशांत भाऊ पाटील, भावनाताई काणेकर यांचे पाठबळसुद्धा आमच्या पाठीमागं आहे. सोबत बेबूबाई यांनी सातत्याने पक्ष संघटना वाढीच्या दृष्टिकोनातून सहकार्य केलं. सोबतच माथाडी कामगारांचे गुलाबराव जगताप साहेब यांचेसुद्धा योगदान तितकेच महत्त्वाचे आहे. सारी मंडळी साहेब आपल्यावर नितांत प्रेम करणारी आहेत. साहेब, कळंबोली कॉलनीमध्ये सर्वाधिक संख्येने आपले कष्टकरी माथाडी बांधव राहतात. आपल्या ही मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण घ्यावे, त्यांनी शिकून सवरून मोठं व्हावं अशी धारणा मराठी माथाडी कामगार बांधवांची होती. मात्र या ठिकाणी असलेल्या इंग्रजी शाळांमध्ये घेतले जाणारे शुल्क त्यांच्या खिशाला परवडणारे नव्हते. या भावनेतून मी कळंबोलीत न्यू इंग्लिश स्कूल सुरू केले आणि या शिक्षण संकुलनात मोठ्या कष्टकऱ्यांच्या मुलांना प्रवेश दिला. त्यांच्या शिक्षणाच्या आड पैसा येऊ दिला नाही. या शाळेतून कित्येक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात पादाक्रांत केले आहेत. करिअरच्या विविध वाटा त्यांनी निवडलेल्या आहेत. आपल्याकडून प्रेरणा घेऊनच ज्ञानदानाचा हा यज्ञ अविरतपणे सुरू राहील हे सांगण्यातही मला खूप आनंद वाटते. आपण माथाडी कामगारांच्या हितासाठी सातत्याने सकारात्मक भूमिका घेतलीत. कोपरखैरणेप्रमाणेच कळंबोली सिडकोकडून माथाडी कामगारांना घरे मिळाली, मात्र ती मोडकळीस आली आहेत. या घराचा पुनर्विकास काही गेल्या बरेच वर्षापासून रखडलेला आहे. सिडको, राज्य सरकार आणि महापालिकेमध्ये हे भिस्त गोंगडं आहे. माथाडी कामगारांची कुटुंबीय आणि रहिवासी सर्व मुठीत जीव घेऊन राहावं लागतं. साहेब, आपण या प्रश्नी लक्ष घातल्यास नक्कीच पुनर्विकासाचे काम मार्गी लागेल, यामध्ये आम्ही पूर्णपणे विश्वस्त आहोत. आमचे युवा नेते प्रमोद बागल या अगोदर आपल्याकडे हा प्रश्न मांडलेला आहे. आपण या संदर्भात तत्कालीन सिडको MDना फोन केला होता, मात्र त्यांची बदली झाल्याने त्या संदर्भात बैठक लागू शकली नाही. नक्कीच हा प्रश्न आपल्या मार्गदर्शनाखाली निकाली निघेल असा शब्द आजच्या निमित्ताने उपस्थित सदनिका धारकांना मी देतोय. साहेब, दुसरा या ठिकाणाचा ज्वलंत प्रश्न म्हणजे नैना प्रकल्प होय. सिडको आणि राज्य सरकार हा प्रकल्प स्थानिकांना विरोध असतानाही पुढे रेटत चालवले आहे. वास्तविक पाहता प्रकल्पग्रस्तांचे म्हणणे विचारात घेणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याकडेही पाठपुरावा करण्यात आलेला आहे. आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना आपण या माध्यमातून न्याय द्याल.
आणि आपल्याकडून ते शक्य होईल ही सगळ्यांना आशा आहे. आज मोठ्या संख्येने आपणावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते जमले आहेत. साहेबांचा विचार घेऊन आपल्याला घरी जायचं आहे. लोकसभेच्या निवडणुका सुद्धा येत्या काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभेच्या निवडणुका येतील. आदरणीय साहेब या वयातसुद्धा पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात दौरे करतात. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला चारी मुंड्या चित करूया, घरी बसूया, हा संकल्प आजच्या दिनी आपण सर्वजण करूया. आपल्याला आदरणीय साहेब जयंत पाटील साहेब यांचे विचार ऐकावायचे आहेत. थोडं माझ्या पाठीमागे एकच गोष्ट द्या, शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार, शरद पवार,
शरद पवार, शरद पवार, विजय असो.
तेच घड्याळ, तीच वेळ, तेच मालक, हा संदेश घेऊन आपल्याला या निमित्ताने जायचा आहे. सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.